जालना दिव्यांग दिनानिमित्त कैलासवासी स्वा बाबासाहेब नाईक मूकबधीर विद्यालय जालना महानगरपालिकेचे उपायुक्त नंदा गायकवाड यांच्या हस्ते मूकबधीर विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण. जालना शहरातील सोरटी नगर नगरी इथं आज दिनांक तीन डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजेच्या दरम्यान जागतिक दिव्यांग दिनानिमित्त रनिंग स्पर्धाचं आयोजन करण्यात आलं होतं. ही स्पर्धा झाल्यानंतर आज दिनांक तीन डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजेच्या दरम्यान जालना महानगरपालिकेचे उपायुक्त नंदा गायकवाड यांच्या हस्ते मूकबधीर विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आलंय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जालना महानगरपालिकेचे उपायुक्त नंदा गायकवाड, जालना महानगरपालिकेचे दिव्यांग प्रमुख रामेश्वर घोळवे, मुख्याध्यापक पी वाय गंदे, विशेष शिक्षक S S Kalge, I H Naik आदींची उपस्थिती होती. यावेळी जालना महानगरपालिकेचे उपायुक्त नंदा गायकवाड म्हणाल्या, जालना महानगरपालिकेच्या वतीनं पाच टक्के निधीतून दिव्यांगांच्या कल्याणासाठी राखीव ठेवला जातोय. जालना महानगरपालिकेचं उत्पन्न जसं जसं वाढेल तसं तसं निधी देखील वाढेल, असं प्रतिपादन जालना महानगरपालिकेचे उपायुक्त नंदा गायकवाड यांनी केलंय. यावेळी जालना महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मला सांगा मॅडम, आता आज दिव्यांग दिन आहे. अं, कशा पद्धतीने आता दिव्यांग दिव्यांगासाठी महापालिका आता अं, पुर साहित्य किंवा काय काय विचार आहे?
अ, सर्वांना सर्वप्रथम दिव्यांग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अ, महानगरपालिकेतर्फे आपण जो आपला अ, आपलं स्वतःचं उत्पन्न असेल महानगरपालिकेचं, त्याच्या पाच टक्के निधी हा दिव्यांग कल्याणाकरिता आपण राखून ठेवलेला असतो. तर सध्या आपला जो निधी आहे त्यामधून आपण जेवढे आपल्याकडे अर्ज प्राप्त होतात किंवा जेवढे लाभार्थी आहेत, पात्र लाभार्थी, त्यांना आपण तो निधी सारख्या प्रमाणात वाटून देतो. अ, इथून पुढे महानगरपालिकेचं जसं जसं उत्पन्न वाढेल तर तसं तसं हा निधी सुद्धा वाढेल आणि या निधीमधून नक्कीच आपण दिव्यांगांसाठी वेगवेगळ्या अ, सोयी सुविधा निर्माण करू शकतो. मे बी भविष्यात आपण एखादं छान एखादं थेरपी सेंटर त्यांच्यासाठी उभारू शकतो, जेणेकरून या डिसॅबिलिटी ज्या आहेत या नवजात अ, शिशूंमध्ये लवकरात लवकर लक्षात आल्या तर त्यांचं पुढे विलास करून त्यांना मग चांगल्या प्रकारे त्यांची अ, वाढ कशी होईल किंवा ते सर्वसामान्यांसारखं त्यांचं आयुष्य कसं होईल या बाबतीत आपण अ, नक्कीच अ, म्हणजे महानगरपालिका प्रयत्नशील राहील. आणि तसेच मी अ, आपले जे काही उद्योगपती आहेत आपल्या जालना शहरातले, तर त्यांच्याही मदतीने जर ते जर पुढे आले तर अ, महानगरपालिका आणि अ, सर्व सामाजिक संस्था मिळून एखादं चांगलं सेंटर जर उभं राहिलं तर नक्कीच आपल्या जालना शहर आणि आसपासच्या खेड्यामधले जे अ, दिव्यांग विद्यार्थी आहेत किंवा अ, जे अ, मुलं आहेत कि- किंवा काही व्यक्ती आहेत, तर त्यांच्यासाठी आपण थेरपी बरोबरच त्यांना त्यांचे कौशल्य, त्यांच्यातील कौशल्य ओळखून त्या कौशल्यानुसार त्यांना जर आपण काही प्रशिक्षण दिलं तर नक्कीच ते त्यांच्या पायावर उभं राहतील. तर अशा प्रकारे आपण नक्कीच प्रयत्न करूया आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा. Thank you.